मसाला दूध पौष्टिक आणि न्यूट्रिशियस अशी मसाला दुधाची रेसिपी आज सांगणार आहे. घरी कोणी पाहुणे आले असल्यास किंवा अगदी आपल्यालाच काहीतरी गोड खायचं असल्यास पटकन घरच्या घरी तयार करता येणारा मसाला दूध. मसाला दुधामध्ये खास करून ड्रायफ्रूट्स आणि केसराचे प्रमाण जास्त असते. तर सर्वात आधी इथे एका पॅनमध्ये मी सर्व प्रकारचे ड्रायफ्रूट्स हे भाजून घेणार आहे. इथे मी 8-9 बदाम, 8-9 काजू, 8-9 पिस्त्याचे काप, 5-6 अक्रोड हे सर्व पॅनमध्ये टाकून व्यवस्थित त्याला भाजून घेणार आहे. भाजल्यामुळे ह्याच्यामधलं जे तेल असतं ते सुटतं व याला चव देखील छान येते. आता हे थोडंसं हलकं भाजून झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला मी बारीक असं वाटून घेणार आहे. आपल्याला मिक्सरवरती हे खूप जास्त वेळ वाटून नाही घ्यायचं आहे. जास्त वाटल्यामुळे याच्यामधलं जे तेल आहे ते बाहेर जास्त निघतं व त्यामुळे ते व्यवस्थित लागत नाही. अशा प्रकारे आपल्याला हे थोडंसं दरदरीत असं वाटून घ्यायचं आहे. मसाला दुधासाठी लागणारा मसाला हा तयार झालेला आहे. आता आपल्याला दूध हे उकळून घ्यायचं आहे. इथे एका मोठ्या कढईमध्ये मी 1 लिटर दूध घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम ही लो मीडियम ठेवायची आहे. दूध हे आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. दूध ढवळत असताना चमचा हा व्यवस्थित कढईच्या तळाला जाईल इथपर्यंत आपल्याला ढवळून घ्यायचा आहे. 1 लिटर दूध हे आपल्याला 0.75 लिटर होईपर्यंत इतकं आटवून घ्यायचं आहे. दूध आटल्यानंतर आता यामध्ये मी अर्धा कप साखर टाकणार आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. भिजवलेलं केसर आपल्याला दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे. अर्धा कप गरम दुधामध्ये मी 10-12 केसराचे धागे टाकून घेतले होते व त्याला 15-20 मिनिटांसाठी ठेवून दिले होते. अशा प्रकारे केसराचं दूध आता आपल्याला या दुधामध्ये टाकून घ्यायचं आहे व त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेला दुधाचा मसाला टाकायचा आहे. आता ह्यामध्ये मी अर्धी वाटी दुधाचा मसाला टाकून घेत आहे. मसाला टाकल्यामुळे दुधाला चांगली चव येते व दूध देखील घट्ट होतं. आता याला व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. दूध मसाला टाकून झाल्यानंतर 2 ते 3 मिनटं आपल्याला हे व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आता सर्वात शेवटी आपल्याला विलायची आणि जायफळाची पूड आणि थोड्या चारोळ्या देखील टाकून घ्यायच्या आहेत. दुधाचा मसाला तयार करताना देखील तुम्ही विलायची आणि जायफळ बारीक वाटू शकता, पण जर तुम्हाला दुधाचा मसाला स्टोअर करून घ्यायचा असेल तर काही दिवसांनी विलायचीचा जो स्मेल आहे तो थोडासा कमी होऊ शकतो. म्हणून मी ह्या दुधामध्ये वरून वेलची आणि जायफळाची पूड टाकलेली आहे. अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित असं वर खाली करून दूध हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामुळे अगदी आपलं फेसाळ असा मसाला दूध तयार होतं.
कुठल्याही ओकेजनला पाहुण्यांना खुश करण्यासाठी अशा प्रकारे मसाला दूध करून बघा. लहान मुलांना रात्रीच्या वेळेस देण्यासाठी देखील मसाला दूध हे अगदी पौष्टिक असं आहे. इम्युनिटी वाढवण्यासाठी, हेअर ग्रोथ वाढवण्यासाठी, तसेच स्किन देखील चांगली राहण्यासाठी उत्तम असं पेय म्हणजे मसाला दूध. तर तुम्ही देखील अशा प्रकारे मसाला दूध घरी करून बघा आणि माझा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.